मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार, गुड मॉर्निंग. मुरुड बीचला आहोत आणि मुरुड बीचवर सुंदर असं निसर्गरम्य परिसरामध्ये समुद्राचा सुंदर किनारपट्टी आहे आणि आयुष्यामध्ये खरं तर मित्रांचा सहवास, कौटुंबिक स्नेह, कौटुंबिक प्रेम आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये बीचचा एक सुंदर आनंद, हे सगळं एकदम मस्त मस्तशीर असतं. आपली बरीच मित्र असतात, आपल्या काय आठवणी असतात, आठवणींना उजाळा देण्याचं काम आपण नेहमी आयुष्यात करत असतो. पण अशा समुद्राच्या किनारी लहानपणीच्या आठवणी, आई वडिलांसोबत, शाळेच्या ट्रिप सोबत किंवा इतर वेगळ्या वेगळ्या गोष्टीसोबत आपण नेहमी येत असतो. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस आपण मनातून एखादी कुठली गोष्ट करत असतो त्यावेळेस त्याचा आनंद फार महत्वाचा असतो आणि आनंद हा घ्यायचा जेवढा असतो तेवढाच आनंद द्यायचा सुद्धा असतो. आणि मला आठवतंय की आपण गावकुसावर फिरणारी किंवा समुद्राच्या कडेवर इकडं तिकडं फिरणारी माणसं ज्यावेळेस निसर्गाच्या सानिध्यामध्ये येतो, बघा ना, म्हणजे आपण ज्या भागात राहतो किंवा ज्या भागात असतो, माझं असं ठाम मत आहे, सह्याद्री पर्वतासारखी पर्वतरांग महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये नाही. कसला सुंदर नजारा आहे. कोकणासारखी सुंदर किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे. म्हणजे या विचारांमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं जगता येईल बाबा, या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं राहू शकतो, कशा पद्धतीनं आयुष्य जगू शकतो, हे तुम्हाला इथं आल्यानंतरच पाहायला मिळतं. खरं तर मी घरच्यांना मिस करतो, कारण लहान मुलं वगैरे आपण जर आणली तर बऱ्यापैकी तो आनंद मिळू शकतो. पण येणाऱ्या समुद्र किनाऱ्याच्या लाटा, एकंदरीत संपूर्ण ते निसर्गाचं आयुष्य, हे सगळं कसं एकदम असं भेदक असतं. आणि बरीच मी समाज सुधारकांचा किंवा महापुरुषांचा, बऱ्याच पुढाऱ्यांचा काही इतिहास वाचला. प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करतो, मोठं करतो, मोठा होतो, पण तो स्वतःला वेळ देऊ शकत नाही. आणि स्वतःला वेळ देणं हे आयुष्यात सगळ्यात मोठं काम असतं आणि ते आपण नेहमी करत नसतो. मला असं वाटतं तर ते काम केलं पाहिजे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगतोय की अशा समुद्रकिनारी, अशा सगळ्या ह्याच्यामध्ये आपण आपल्या आयुष्याची परत नव्याने दररोज सुरुवात केली. एकामेकांविषयी द्वेष, मत्सर किंवा वाईट भावना ठेवण्यापेक्षा किंवा एकमेकांविषयी सतत काचकं कुचकं बोलण्यापेक्षा आपला जो काही राग आहे आपण अशा समुद्र किनाऱ्याच्या ह्याच्यामध्ये जर विसरून गेलो आणि परत नव्याने जगण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्टच काय और असते. आणि कसलं सुंदर पाणी आहे बघा ना, हे पाणी मनाला पायाला असं भेदणार, चिरणार आहे. आणि शांत निसर्ग रम्य परिसरामध्ये ज्यावेळेस आपण या सगळ्या गोष्टी अशा वातावरणाच्या सानिध्यात असतो त्यावेळेस असंच वेगळं काहीतरी आपल्याला करण्याचा मोह नक्कीच आवरत नसतो. अशा ह्या सगळ्या गोष्टी खरं तर फार महत्वाच्या किंवा हृदयाला स्पर्श करणाऱ्या असतात किंवा आहेत. आणि या सगळ्या गोष्टी स्पर्श करत असताना आपण आपलं आयुष्य त्याच पद्धतीनं जगलं पाहिजे असं वाटतं. खरं तर मला एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट अशी आहे की आता काहीतरी नव्याने चांगलं केलं पाहिजे, नव्याने काहीतरी चांगलं ठरवलं पाहिजे, आयुष्यामध्ये काहीतरी हटके करून एक वेगळा चांगला इतिहास रचला गेला पाहिजे. आणि तो इतिहास रचायचा असेल तर इतिहास घडवण्याची सवय सुद्धा आपल्याला असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, जी लोक इतिहास घडवत नाहीत ते लोक कधीच इतिहास बनवू शकत नाहीत किंवा इतिहास रचू शकत नाहीत. तो इतिहास घडवण्याचं किंवा तो इतिहास निर्माण करण्याचं काम आपल्याला नक्कीच करायला पाहिजे. इतिहास कधी घडतो? इतिहास कुणी घडवलाय? श्रीमंतांच्या पोरांनी इतिहास घडवलेला नाही, श्रीमंतांच्या पोरांनी संघर्ष सुद्धा केलेला नाही. इतिहास कोण घडवतं? जे इतिहास निर्माण करू शकतात. आणि ते इतिहास निर्माण करण्याचं काम मला वाटतं ते आपल्याला करायला पाहिजे. मी आज ह्या सगळ्या सुट्टीच्या प्रसंगातून, सुट्टीच्या दिवसातून काय नवीन आणि काय वेगळं केलं पाहिजे, तर मला असं वाटतं की नवीन इतिहास घडवला पाहिजे. आणि नवीन इतिहास घडवायचा असेल तर ती तुम्हाला चांगली प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि चांगल्या विचारांचा इतिहास घडवायला काहीच अडचण नसते. आणि तो इतिहास घडवण्याचं स्वप्न फक्त तुमच्या माझ्या मनात असलं पाहिजे. आणि ते जर स्वप्न तुमच्या मनात नसेल तर मग काही उपयोग नाही. सामाजिक चळवळीत काम करत असताना मला माहिती आहे, जेवढा संघर्ष आपण करतो, कुणी नावं ठेवतं, कुणी टीका करतं, कुणी आपल्याला त्यांना वाटेल त्या पद्धतीनं त्या भाषेत बोलतं, परंतु ती भाषा ती त्यांचीच असते, ते स्वप्न ते त्यांचंच असतं, तो विचार सुद्धा तो त्यांचाच असतो. परंतु तो विचार कशा पद्धतीनं मांडायचा आहे, सांगायचा आहे, बोलायचा आहे, तो विचार मात्र आपण करू शकतो आणि तो विचार आपण केला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. म्हणून तो विचार जगताना, तो विचार सांगताना, जो विचार मांडताना आपण आपल्या विचारांवर ठाम असलं पाहिजे. आणि हे नक्कीच तितकंच महत्वाचं आहे जितकं आपण ते निर्माण करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आयुष्यात वारंवार करू शकत नाही. ह्या गोष्टी आपण आयुष्यात कधीतरी करू शकत नाही. तर विचार मात्र आपण नेहमी करू शकतो आणि तो विचार मांडण्याची, करण्याची किंवा सांगण्याची, बोलण्याची पद्धत आयुष्यामध्ये आपल्याला एकदाच येते आणि तो विचार येणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. आणि तो विचार जगणं सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि ह्या समुद्राच्या एकदम लाटेवरती, समुद्राच्या एकदम काठेवरती, समुद्राच्या एकदम प्रत्येक पाण्याच्या उसळीमध्ये तो उत्साह, तो जोश जसा पाण्यामध्ये असतो, घोड्यामध्ये जसा जोश असतो, तसाच ह्या समुद्राच्या पाण्यात सुद्धा असतो आणि तो जोश आपल्याला नक्कीच महत्वाचा असतो. म्हणून इतकं सुंदर जगूया, इतकं सुंदर वागूया, इतकं सुंदर बोलूया, इतकं सुंदर आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं चालूया किंवा आयुष्याच्या चांगल्या सवयीनं, आयुष्यात चांगल्या विचारांच्या उतरंडी रचूया, जिथं सगळं जग ठेंगणं पडेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि आपला कोकण.